नमस्कार, आजच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी सहा दहशतवाद्यांना अटक. सीमेपलीकडून होणाऱ्या गोळीबाराला सीमा सुरक्षा दलानं दिलेल्या प्रत्युत्तरात गेल्या आठवडाभरात पंधरा पाकिस्तानी रेंजर्स ठार. नऊ हजार फूट उंचीवर तैनात जवान आणि अधिकाऱ्यांना हाय अल्टिट्यूड मेडलनं सन्मानित करणार राजनाथ सिंह. संरक्षण मंत्री लक्ष्यभेदाचं श्रेय घेत असल्याचा आरोप करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाकडून रद्दबातल. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यासाठी ऑफलाईन उमेदवारी अर्ज स्वीकारणार. धनत्रयोदशीचा सर्वत्र उत्साह, धन्वंतरी जयंतीनिमित्त राष्ट्रीय आयुर्वेद दिनही साजरा. आणि गोव्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री शशिकला काकोडकर यांचं पणजी इथं निधन. पाहूया सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर शहरात आणि पुलगाव जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये सहा संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये एका पोलिसाचा समावेश आहे. लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांचा वावर असल्याची गुप्तचर यंत्रणांकडून माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी बाटामालू पोलीस ठाण्याच्या हद्दीत शोधमोहीम हाती घेतली. यावेळी लष्कर ए तोयबाच्या पाच संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात आल्याची माहिती सरकारी सूत्रांनी दिली. त्यांच्याकडून शस्त्रास्त्र आणि स्फोटकही जप्त करण्यात आली आहेत. दुसऱ्या कारवाईमध्ये कुलगाव जिल्ह्यातल्या वामपोरा भागातून हिजबुल मुजाहिद्दीनच्या दहशतवाद्याला अटक करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सीमेपलीकडून होणाऱ्या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना सीमा सुरक्षा दलानं गेल्या आठवडाभरात पंधरा पाकिस्तानी रेंजर्सना कंठस्नान घातलं आहे. सीमापार गोळीबारात दोन भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले असून दोन जण जखमी झाल्याची माहिती सीमा सुरक्षा दलानं आज दिली. जम्मू काश्मीरमधल्या जम्मू, कथुआ, पूंछ आणि राजौरी जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय सीमा तसंच नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी सैन्यानं नागरी भागाला तसंच सीमेजवळच्या सुरक्षा दलाच्या ठाण्यांना लक्ष्य करत स्वयंचलित शस्त्रांचा वापर करत जोरदार गोळीबार केला तसंच तोफगोळ्यांचा माराही केला. काल रात्रीपासून आज पहाटेपर्यंत अधूनमधून हा मारा सुरूच होता. आज सकाळी गोळीबार झाल्याची माहिती सीमा सुरक्षा दलानं दिली आहे. भारतीय सैन्यानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. यावेळी पंधरा पाकिस्तानी रेंजर्स ठार झाले.
नऊ हजार फूट उंचीवर सरहद्दीचं संरक्षण करणाऱ्या सर्व जवानांचा आणि अधिकाऱ्यांचा हाय अल्टिट्यूड मेडल देऊन सन्मान करण्यात येईल, अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज केली. ते आज I T B P अर्थात भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. अत्यंत कठीण भौगोलिक आणि प्रतिकूल हवामानात देशाचं संरक्षण करणाऱ्या जवानांना आणि अधिकाऱ्यांना प्रोत्साहन मिळावं तसंच त्यांच्या सेवेचा सन्मान व्हावा यासाठी हा पुरस्कार देण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. I T B पीच्या अनेक चौक्या नऊ हजार फुटांपासून साडेचौदा हजार फुटांपर्यंत आहेत. सीमेपलीकडून होणाऱ्या घुसखोरीमध्ये साठ टक्क्यांनी घट झाली असून याचं श्रेय I T B पीच्या जवानांना द्यावं लागेल, असंही केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. शेजारी देशाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवायांबाबत राजनाथ सिंह यांनी कठोर शब्दात टीका केली. दहशतवाद हे शूरवीरांचं नव्हे तर भ्याड आणि पळपुट्या लोकांचं शस्त्र आहे, असा टोलाही त्यांनी लगावला. यावेळी राजनाथ सिंह यांनी I T B पीच्या अधिकाऱ्यांच्या संचलनाची पाहणीही केली. तिबेटी धर्मगुरू दलाई लामा यांच्या अरुणाचल प्रदेश दौऱ्यामुळे भारत चीन संबंधावर परिणाम चीननं दिला आहे. सीमा क्षेत्रातल्या शांततेवरही याचा परिणाम होऊ शकेल, असं चीननं म्हटलं आहे. दरम्यान दलाई लामा अरुणाचल प्रदेशसह देशातल्या कोणत्याही भागाला भेट देऊ शकतात, असं सरकारनं म्हटलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी ही माहिती दिली आहे. देशातल्या कोणत्याही भागाला लामा यांनी भेट देण्यात काहीही गैर नसल्याचं स्वरूप यांनी सांगितलं. लामा यांच्या अरुणाचल प्रदेश भेटीबाबत चीननं आक्षेप घेतला आहे. या पार्श्वभूमीवर भारताने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पाकव्याप्त काश्मीरात भारताकडून करण्यात आलेल्या लक्ष्यभेदाचं संरक्षण मंत्री श्रेय घेत असल्याचा आरोप करणारी याचिका दाखल करून घेण्याजोगी नाही, असं सांगून सर्वोच्च न्यायालयानं आज ही याचिका रद्दबातल ठरवली. संरक्षण मंत्री ढवळाढवळ करत असून लष्कराच्या कारवाईचा उपयोग काहीजण वैयक्तिक स्वार्थासाठी करत आहेत, असा आरोप या याचिकेत करण्यात आला होता. मात्र यात वैयक्तिक स्वार्थ आहे असा प्रश्न विचारून लष्कराचं सरकारप्रती उत्तरदायित्व आहेच, अन्यथा देशात लष्करी राजवट येईल, असं न्यायालयानं सांगितलं. न्यायाधीशांची निवड प्रक्रिया खोळंबून राहता कामा नये, असं सर्वोच्च न्यायालयानं आज केंद्र सरकारला सांगितलं. या संदर्भात केंद्र सरकारनं वचनबद्धता दर्शवली होती, तिचं पालन झालं पाहिजे, असं न्यायालयानं सांगितलं. न्यायाधीशांच्या नियुक्ती प्रक्रियेत अडथळा आणण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचे ताशेरे सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांच्या अध्यक्षतेखालच्या तीन न्यायाधीशांच्या पीठानं ओढले आहेत. न्यायाधीश नियुक्ती संदर्भातला राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायदा घटनापीठानं रद्द केल्यानंतर गेल्या नऊ महिन्यात सरकारकडून कोणतीही पावलं उचलण्यात आली नाहीत, असंही सरन्यायाधीशांनी म्हटलं आहे. न्यायाधीशांच्या नियुक्त्यांसाठी सरकारनं नवी पद्धती निश्चित करावी, असंही त्यांनी सांगितलं.
नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी ऑफलाईन अर्थात पारंपरिक पद्धतीनं अर्ज स्वीकारायला राज्य निवडणूक आयोगानं आता परवानगी दिली आहे. राज्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज आणि शपथपत्र सुलभरित्या भरता यावी यासाठी संगणक प्रणालीही विकसित करण्यात आली आहे. त्याद्वारे चोवीस ऑक्टोबरपासून कार्यवाही सुरूही झाली. मात्र या संगणक प्रणालीबाबत काही तक्रारी आल्या. या संदर्भात सर्व पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्याचं माहिती तंत्रज्ञान विभाग आणि महाऑनलाईनच्या प्रतिनिधींनी सांगितलं. मात्र उमेदवारांना एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत उमेदवारी अर्ज आणि शपथपत्र भरणं शक्य व्हावं यासाठी पारंपरिक पद्धत अवलंबण्याची परवानगी राज्य निवडणूक आयोगाकडून देण्यात आली आहे. ऐन दिवाळीत टोमॅटोची आवक जास्त झाल्यानं टोमॅटोचे भाव पिंपळगाव बसवंत, दिंडोरी बाजारपेठांमध्ये कोसळले आहेत. दहा किलो टोमॅटोला पन्नास ते साठ रुपये भाव मिळत आहे. टोमॅटो तोडणीचा खर्च, वाहतूक खर्च, बियाणं, कीटकनाशकं यांचा खर्च लक्षात घेता शेतकऱ्याला या भावांमध्ये बाजारपेठेत माल आणणं परवडत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यावर्षी पाऊस वेळेवर आणि पुरेसा झाल्यानं तसंच हवामानानं साथ दिल्यानं पिकं भरघोस आली आहेत. नाशिक विभागात शीतगृहांची सुविधा आहे, मात्र टोमॅटोला भाव मिळाल्यास शीतगृहांचा खर्च सुटेल, अन्यथा शेतकऱ्याला खर्च सोसावा लागेल. या भीतीनं शेतकरी त्याचा लाभ घेत नाही. पाकिस्तानमध्ये टोमॅटोची मोठी निर्यात होत होती, मात्र तिथल्या व्यापाऱ्यांवर भरवसा राहिला नसल्यानं निर्यात कमी झाली आहे.
टमाट्याचा भाव उतरला म्हणजे द्यायला म्हणजे ते खर्च आणायचं सुद्धा भेटत नाही.
मातीमोल भावात माल विकण्याची स्थिती उद्भवल्यानं शेतकरी विवंचनेत सापडला आहे.
भाडं तोडणी तर वेगळीच, वीस रुपये कॅरेट तोडायचे घेत आहे टमाटा मजूर, खर्च सुद्धा फिटत नाही. असा भाव राहिल्यावर उत्पन्न वार्षिक म्हणजे सगळं बुडून जाईल, काही करताच येणार नाही. गव्हर्नमेंटनं काहीतरी याच्यावर उपाय करून हमी भाव द्यावा शेतकऱ्याला.
आंतरराष्ट्रीय लक्झरी क्रूजची सुविधा आता पर्यटकांना मुंबईतूनही घेता येणार आहे. मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष संजय भाटिया यांनी आज याबाबत माहिती दिली. नौवहन मंत्रालय, राज्य सरकार आणि मुंबई पोर्ट ट्रस्टच्या प्रयत्नातून प्रथमच उपक्रम सुरू होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. क्रूज पर्यटनामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असंही ते म्हणाले. आंतरराष्ट्रीय लक्झरी क्रूजसाठी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं सुरक्षेसंदर्भात पुरेशी व्यवस्था केली असून मुंबईत उद्या अठरा मजली लक्झरी जहाज येणार असल्याची माहितीही भाटिया यांनी आज दिली. नागपूरमधल्या कस्तुरचंद पार्क इथं लवकरच दोनशे फुटांचा राष्ट्रध्वजासह ध्वजस्तंभ निर्माण करण्यात येणार आहे. या प्रकल्पाचं भूमिपूजन आज केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. नागपूर महानगरपालिका आणि लोकमत वृत्त समूहाच्या वतीनं हा ध्वज निर्माण केला जाणार आहे. हा उपक्रम स्तुत्य असून नागपूरकरांसाठी अभिमानाची बाब आहे असंही गडकरी यावेळी म्हणाले. येणाऱ्या पिढीला राष्ट्रध्वजाचं महत्त्व कळावं आणि त्यांच्यात देशभक्ती निर्माण व्हावी हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं खासदार विजय दर्डा यांनी यावेळी सांगितलं. येत्या सहा महिन्यात या राष्ट्रध्वजाचं काम पूर्ण करण्यात येईल असंही दर्डा म्हणाले.
पाकिस्तानी कलाकाराचा सहभाग असलेल्या ए दिल मुश्किल या चित्रपटाला कोल्हापूरमध्ये पतितपावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज जोरदार घोषणाबाजी करत चित्रपटगृहांसमोर निदर्शनं केली. पाकिस्तानी कलाकारांचा निषेधही यावेळी करण्यात आला. निदर्शनं सुरू झाल्यामुळे चित्रपटगृह मालकांनी या चित्रपटाचा खेळ बंद केला. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया. प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध. डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांच्या जयंतीनिमित्त आज मुंबईत भाभा अणुसंशोधन केंद्राचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी अणुऊर्जा विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतल्या विजेत्यांना तसंच औद्योगिक सुरक्षा पुरस्कार प्रदान करण्यात आले. भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर के एन व्यास, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर शेखर बासू यासह इतर अन्य मान्यवर उपस्थित होते. शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण जास्त असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या घाटंजी तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाच्या मदतीनं जगण्याचा नवा मार्ग शोधला आहे. त्याबद्दलचा हा वृत्तांत.
आपल्या देशाला गाई म्हशी पाळण्याची जुनी परंपरा आहे. आज वाढती लोकसंख्या आणि दुग्धजन्य पदार्थांची वाढती मागणी पाहता या दुग्ध व्यवसाय क्षेत्रात मोठी संधी उपलब्ध आहे. यवतमाळ जिल्ह्यातील काही कर्तृत्ववान शेतकरी म्हैसपालन करून जिल्ह्याला असलेली दुधाची गरज पूर्ण करत आहेत. जास्त दूध देणाऱ्या जाफराबादी म्हशी कृषी विभागानं शेतकऱ्यांना वितरित केल्या आहेत. घाटंजी तालुक्यात आता दुधाचं उत्पादन वाढल्याचं एक सुखद चित्र दिसत आहे. घाटंजीचे तालुका कृषी अधिकारी राजेंद्र माळोदे यांनी जाफराबादी म्हशींच्या पालन पोषणाबाबत शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन दूध व्यवसाय करायला प्रेरित केलं. याबाबत शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत.
की जाफराबादी म्हशीचं साधारणतः उत्पादन सात ते साडेसात लिटर एका वेळेचं देतं. असं दोन मिळून साधारणतः पंधरा लिटर उत्पादन मिळतं आणि त्याचं फॅट पर्सेंटेज हे साडेसात पर्सेंटपर्यंत येतं. सर्व शेतकऱ्यांना एक प्रति म्हैस सातशे आठशे रुपये प्रति दिवसाला उत्पादन मिळतं आणि एक जोडधंदा म्हणून सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त झालेला आहे.
जाफराबादी म्हशीच्या दुधात जास्त फॅट्स असल्यामुळे या दुधाला भावही जास्त मिळतो. साहजिकच शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळतात. दुधासोबतच मिळणारं शेण खत म्हणून उपयोगी पडतं, तर म्हशीला लागणारं वैरण शेतातच मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा दुहेरी फायदा होतोय. उत्पादित दूध विकण्यासाठी शेतकऱ्यांना कुठेही जायची गरज राहिली नसून अनेक कंपन्या गावागावात जाऊन दूध संकलित करत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातलं दूध उत्पादन पुढे सरकत आहे. आज पस्तीस गावातील दूध उत्पादन एक हजार लिटरपेक्षा जास्त होत आहे. ही बाब निश्चितच समाधानाची आहे.
आज धन्वंतरी जयंतीनिमित्त राष्ट्रीय आयुर्वेद दिन साजरा करण्यात आला. मधुमेह नियंत्रण आणि प्रतिबंधासाठी आयुर्वेद असं यंदाच्या आयुर्वेद दिनाचं घोषवाक्य आहे. यानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात आयुष मंत्रालयाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या मिशन मधुमेह या आयुर्वेदिक उपचार प्रणालीचा आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांच्या उपस्थितीत प्रारंभ करण्यात आला. ही प्रणाली देशभरात लागू केली जाणार आहे. मधुमेहाला नियंत्रित करण्यामध्ये आयुर्वेद महत्त्वाची भूमिका बजावू शकेल असा विश्वास आयुष मंत्र्यांनी व्यक्त केला. देशभरात आयुर्वेदाचा प्रसार करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे असंही ते म्हणाले. यावेळी केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंहही उपस्थित होते. नाशिकमध्ये धन्वंतरी रुग्णालयात डॉक्टरांच्या उपस्थितीत धन्वंतरीची पूजा करण्यात आली. औषध निर्मितीसाठी वापरल्या जाणाऱ्या अनेक उपकरणांची यावेळी पूजा करण्यात आली. नागपूरमध्ये रेशीमबाग इथं आरोग्य भारती आणि आयुर्वेद व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने धन्वंतरी जयंती राष्ट्रीय आयुर्वेद दिन साजरा करण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या डॉक्टर उमा शर्मा, डॉक्टर दिलीप पोलके, वैद्य दीपाली धर्माधिकारी, वैद्य विजय पात्रीकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. आपल्या मुलाची मरणोत्तर किडनी आणि डोळे दान करणारे संगीता पात्रीकर आणि त्यांचे पती यांचाही सन्मान करण्यात आला. आज धनत्रयोदशी. अश्विन वद्य त्रयोदशीच्या दिवशी समुद्रमंथन होऊन समुद्रातून धन्वंतरी आणि लक्ष्मी यांच्यासह एकूण चौदा रत्न बाहेर आल्याची पौराणिक कथा आहे. त्यामुळे आजचा दिवस धन्वंतरी आणि लक्ष्मी यांचा जन्मदिवस मानला जातो. देवांचे वैद्यराज असणाऱ्या धन्वंतरीची या दिवशी पूजा केल्यानं अपमृत्यू टळतो अशी श्रद्धा असल्यानं घरोघरी धणेगुळाचा नैवेद्य दाखवून धन्वंतरी पूजन केलं जातं. भारतात आयुर्वेदाची परंपरा असल्यानं वैद्यक व्यवसायातही या दिवसाचं महत्त्व मोठं आहे. धनधान्य समृद्धीसाठी या दिवशी लक्ष्मीचं पूजन करण्याचीही देशाच्या काही भागात परंपरा आहे. उत्तर भारतात धनत्रयोदशीचं औचित्य साधून धातू खरेदी केली जाते. तसंच अनेक ठिकाणी सोने खरेदीचाही उत्साह दिसून येतो. आरोग्य आणि धनधान्य संपदा देणाऱ्या धनत्रयोदशीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत.
गायक महेश काळे यांच्या सुरेल स्वरांनी औरंगाबादकरांच्या दिवाळीची सुरुवात झाली. अभ्युदय फाउंडेशनतर्फे औरंगाबाद इथं आज दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात राष्ट्रीय पुरस्कार विजेता गायक महेश काळे यांच्या शास्त्रीय गायनानं सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं.
घे घे छंगे छंगे छंद मकरंद घे छंद मकरंद घे छंद घे छंद मकरंद प्रिया मिलिंद मकरंद प्रिय मिलिंद मकरंद मिलिंद मधुसेवना नंद स्वच्छंद घे छंद मकरंद घे छंद घे छंद मकरंद प्रिया मिलिंद मधुसेवना नंद स्वच्छंद घे छंद मकरंद घे छंद. कमलदल कमलदल मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल मिटता मिटता कमलदल कमलदल मिटता कमलदल कमलदल मिटता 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 कमलदल.
गोव्याच्या माजी मुख्यमंत्री शशिकला काकोडकर यांचं आज पणजी इथं प्रदीर्घ आजारानं निधन झालं. त्या एक्क्याऐंशी वर्षांच्या होत्या. गोव्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला होता. गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी काकोडकर यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला असून गोव्यात दोन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. गोव्याचे माजी मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर यांच्या कन्या असलेल्या काकोडकर या प्रादेशिक भाषांच्या कट्टर पुरस्कर्त्या होत्या. भारतीय भाषा सुरक्षा मंचचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. त्यांच्या पार्थिवावर उद्या संध्याकाळी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस संपूर्ण देशातून माघारी परतला आहे असं आज हवामान विभागानं जाहीर केलं. विदर्भात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट दिसून आली. येत्या अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान वीस, नागपूर तेहतीस चौदा, पुणे एकतीस तेरा, औरंगाबाद बत्तीस सोळा, नाशिक बत्तीस तेरा, कोल्हापूर एकतीस एकोणीस, रत्नागिरी छत्तीस वीस, सोलापूर तेहतीस पंधरा आणि अमरावती कमाल तीस तर किमान पंधरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी सहा दहशतवाद्यांना अटक. सीमेपलीकडून होणाऱ्या गोळीबाराला सीमा सुरक्षा दलानं दिलेल्या प्रत्युत्तरात गेल्या आठवडाभरात पंधरा पाकिस्तानी रेंजर्स ठार. नऊ हजार फूट उंचीवर तैनात जवान आणि अधिकाऱ्यांना हाय अल्टिट्यूड मेडलनं सन्मानित करणार राजनाथ सिंह. संरक्षण मंत्री लक्ष्यभेदाचं श्रेय घेत असल्याचा आरोप करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाकडून रद्दबातल. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यासाठी ऑफलाईन उमेदवारी अर्ज स्वीकारणार. धनत्रयोदशीचा सर्वत्र उत्साह, धन्वंतरी जयंतीनिमित्त राष्ट्रीय आयुर्वेद दिनही साजरा. आणि गोव्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री शशिकला काकोडकर यांचं पणजी इथं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सीमेवरील वाढता तणाव आणि शेजारील देशाकडून शस्त्रसंधी कराराचं वारंवार होणारं उल्लंघन यामुळे लष्करातील जवानांवर जबाबदारी वाढली आहे. दिवाळीच्या दिवसांमध्ये सैनिक देशरक्षणासाठी सीमेवर तैनात आहेत. आपल्या परिवारापासून दूर असणाऱ्या सैनिकांच्या परिवारातील सदस्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी काश्मीर सीमेवर कर्तव्य बजावत असणारे लेफ्टनंट कर्नल ललित ताहराबादकर यांचे वडील दिलीप ताहराबादकर आणि आई मानसी ताहराबादकर यांना धनत्रयोदशीच्या निमित्तानं आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.